निर्घृण हा शब्द लिहायचा कसा ते पाहिलं आहे आपण, पण त्या शब्दाच्या अर्थाचा विचार केला आहेत का कधी? कारण तिथेही भन्नाट गंमत आहे. कोणती? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. निर्घृण हत्याकांड हा सर्रास वापरला जाणारा शब्दप्रयोग आहे. प्रश्न असा आहे की निर्घृणचा नेमका अर्थ काय? एखाद्या शब्दाच्या आधी नि असला म्हणजे काहीतरी नाही असा अर्थ होतो हे आपल्याला माहीत आहे. बघा ना, निसंशय म्हणजे संशय नाही वगैरे वगैरे. या न्यायाने निर्घृण म्हणजे घृणा नाही, घृणा म्हणजे घाण किंवा किळस. मग निर्घृण म्हणजे घाण नाही, किळस नाही. आणि निर्घृण हत्याकांड म्हणजे घाण नाही असं हत्याकांड का किळस नाही असं हत्याकांड? कुछ तो गडबड है दया. गडबड आहेच. सगळी गडबड त्या घृणा या शब्दाने झाली आहे. त्याचा अर्थ घाण, किळस असा होतो, पण तो मराठीत. मूळचा तो संस्कृत शब्द आहे आणि संस्कृतमध्ये त्या शब्दाला विविध अर्थ आहेत. तसे ते नेहमीच असतात म्हणा, पण त्यातला एक अर्थ दया, माया, करुणा असाही आहे. आता आलं लक्षात? निर्घृण म्हणजे दया माया नसलेला, अगदी शब्दशः निर्दय.